नमस्कार, मी धनश्री नारायण मोरे. अ, नुकताच आता दहावी बोर्डाचा एस एस सी बोर्डाचा निकाल लागला आणि त्यामध्ये मला अ, शंभर टक्के गुण मिळाले आणि अ, मी उदयगिरी अकॅडमीमध्ये शिक अ, शिकलेली आहे. अ, उदयगिरी अकॅडमीमध्ये शिकल्यामुळेच मला शंभर टक्के गुण प्राप्त झालेले आहेत आणि अ, या सर्वां अ, हे सगळं यश हे सर्व यश मला घोडके सरांमुळेच मिळालेलं आहे. अ, उदयगिरी अकॅडमीमध्ये मी अ, त्यांची शिस्त वगैरे सर्व हे सर्व गोष्टी घोडके सरा सरांमुळेच मला शिकायला भेट अ, मिळाल्या. ते एक व्यक्ती म्हणून चांगले आहेतच, त्याबरोबर एक गणिताचे शिक्षक म्हणून देखील ते खूप चांगले शिकवतात. अ, त्याचबरोबर अ, उदयगिरी अकॅडमी खूप अ, म्हणजे अ, गणित विषय व विज्ञान विषय सर्वच विषय हे अ, उदयगिरी अकॅडमीमध्ये खूप चांगले शिक शिकवले जातात. अ, त्यामुळेच मला हे यश भे- अ, प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद.
माझे नाव स्वरांजली राजकुमार बनसडे आहे. आठवीपासून मी उदयगिरी अकॅडमीमध्ये शिकत होते. नुकतीच आता दहावी पास झालेली आहे. लाल बहादूर शास्त्री शाळेत शिकत असून मला दहावीमध्ये शंभर टक्के प्राप्त झालेले आहेत. उदयगिरी अकॅडमीमध्ये माझा आठवीपासूनचा प्रवास होता. वेळोवेळी घोडके सरांनी मार्गदर्शन दिले. स्पेशली मी जरा वेगळी स्टुडंट होते. घोडके सरांना मार म्हणजे प्रशिक्षण असते की प्रत्येक विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मोटिवेट करायचं. सरांनी मला आठवीलाच म्हटले होते की मी जास्त मार्क घेऊ शकत नाही. ते शब्द मला लागले. नववीला जास्त अभ्यास केला, त्याच्यावर जास्त दहावीला केला आणि दहावीला सरांना कळालं. म्हणजे त्यांनी मला मार्गदर्शन दिले. काही अडचणी असल्या प्रत्येक सेक्शनला स्वतः विचारून घेतले. तसेच विज्ञान विषयाचे शिक्षक पाटील सर असो, भंडारे मॅडम अशा आणि निटुरे मॅडम आहोत, त्यांनी प्रत्येक अडचण माझी सॉ सोडवली आणि भविष्यामध्ये आगे बढ़ण्यासाठी मोटिवेट केले, मार्गदर्शन केले. त्याबद्दल मी घोडके सरांचे आणि उदयगिरी अकॅडमीचे मनपूर्वक अभि स्वागत सरांना आणि माझ्या आईवडिलांना करते. धन्यवाद.
नमस्कार, मी श्रेया सुनील कुलकर्णी. अ, इयत्ता दहावीमध्ये मला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत आणि त्याचबरोबर मी लाल बहादूर शास्त्री विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. इयत्ता दहावीमध्ये मी उदयगिरी अकॅडमीमध्ये प्रवेश घेतला आणि तेव्हापासूनच मला खूप चांगला अनुभव आला. भंडारे मॅडम, निटुरे मॅडम आणि पाटील सरांनी मला खूप चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं विज्ञानाच्या बाबतीमध्ये आणि अ, वेगवेगळ्या परीक्षासुद्धा घे घेण्यात आल्या आमच्या. जास्तीत जास्त सराव परीक्षांच्या माध्यमातून आमची खूप चांगली तयारी झाली आणि त्यामुळेच आज आमचं हे यश आम्हाला मिळालेलं आहे. Thank you.
आज उदयगिरी अकॅडमी येथे दहावी वर्गातल्या यशस्वी विद्यार्थ्यांचा गौरव सोहळा ठेवण्यात आलेला होता. त्यानिमित्ताने मी पालक या निमित्ताने या गौरव सोहळ्याला उपस्थित राहिलो. पण आम्हाला अभिमान वाटतो की उदगीरसारख्या ठिकाणी उदयगिरी अकॅडमीने एवढं यश प्राप्त केलेलं आहे, त्याचा खरंच अभिमान आहे. उदयगिरी अकॅडमीमध्ये प्रॉपर शंभरपैकी शंभर घेणारे तीन विद्यार्थी असून नव्वदच्या पुढील विद्यार्थी कमीत कमी पंच्याहत्तरच्या वर आहेत. त्याबद्दल सर्व उदयगिरी अकॅडमी टीमचे, घोडके सरांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि विद्यार्थ्यांचे पण अभिनंदन करतो. या उदगीरसारख्या शहरामध्ये बरेच क्लासेस नावाजलेल्या रूपाने किंवा जाहिरातीच्या रूपाने वर येऊ पाहतात, पण गत दहा वर्षापासून किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीपासून या उदयगिरी अकॅडमीचा प्रवास चालू आहे आणि या अकॅडमीमधून बरेच विद्यार्थी जे की I S लेवलला आणि डॉक्टर, प्राध्यापक, सायंटिस्ट अशा लेवलला जात आहेत. तरी उदयगिरी अकॅडमीबद्दल आम्हाला अभिमान वाटतो आणि त्या क्लासमध्ये माझ्या मुलींना दहावीमध्ये साक्षी कुर्वे यांना दहावीमध्ये चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के घेऊन गुण प्राप्त यशस्वी केल्यामुळं मला अभिमान वाटतो आणि उदयगिरी अकॅडमीचे सर्व प्राध्यापकांचे मी खूप खूप आभार मानतो.
लोक नसतील तर बोलणारा व्यक्ती नाही. ते दोन आमचीच मुलं, माझीच मुलं आहेत. तो भावाचा, हा माझा.